नमस्कार, Shweta's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. गव्हाची खीर, तांदळाची खीर, शेवयांची खीर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या खिरी आपण नेहमी करत असतो. आज आपण चवदार आणि चविष्ट पनीरची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पनीरची खीर बनवण्यासाठी आपण एका पॅनमध्ये तीन कप इतकं दूध घेणार आहोत. हे फुल क्रीम दूध आपण घेतलेलं आहे. आता हे दूध मंद आचेवर आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. दूध उकळवत असताना यावर जी साय येईल ती आपल्याला या दुधामध्ये मिक्स करत राहायची आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे. आता यानंतर यामध्ये पाव कप आणि वरती एक टेबलस्पून इतकी साखर आपण घालणार आहोत आणि ही साखर सुद्धा या दुधामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. साखरेचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण पाव कप आणि वरती एक टेबलस्पून हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. साखर घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटं हे दूध आपण उकळवून घेणार आहोत. आता एक दोन मिनिटांनंतर यामध्ये आपण पाव कप इतकी मिल्क पावडर घालणार आहोत. आता ही मिल्क पावडर सुद्धा यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. मिल्क पावडर मिक्स करत असताना त्याच्या गुठळ्या आपल्याला होऊ द्यायच्या नाहीयेत. तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही खवा वापरू शकता किंवा तुमच्याकडे जर पेढे, बर्फी अशी मिठाई जर घरामध्ये असेल तर त्यापैकी काहीही तुम्ही यामध्ये वापरू शकता. पण जर पेढे किंवा बर्फी वापरली तर साखरेचं जे प्रमाण आहे ते तुम्हाला त्याप्रमाणे ॲडजस्ट करावं लागेल.
मध्ये घालायचं.
आता मिल्क पावडर मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण एक कप इतकं पनीर घालणार आहोत. तर हे पनीर आपण किसून घेतलेलं आहे, ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तीन कप इतक्या दुधासाठी आपण एक कप इतकं पनीर घातलेलं आहे. आता हे पनीर सुद्धा या दुधामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पनीर मी घरी तयार केलेलं आहे, याऐवजी तुम्ही विकतचं पनीर सुद्धा वापरू शकता, पण घरी तयार केलेल्या पनीरची जी खीर आहे त्याची टेस्ट अतिशय सुंदर येते. तर आता पनीर घातल्यानंतर सुद्धा मंद आचेवर आपल्याला ही खीर आता उकळू द्यायची आहे आणि एकसारखी ती मिक्स करत राहायची आहे. आता एक दोन मिनिटांनंतर यामध्ये आपण वेलची आणि जायफळ पूड घालणार आहोत आणि ही वेलची जायफळ पूड सुद्धा आपल्याला यात मिक्स करून घ्यायची आहे.
वेलची जायफळ पूड मिक्स करून झाल्यानंतर अजून एक दोन ते तीन मिनटं ही खीर आपल्याला मंद आचेवर उकळू द्यायची आहे. आता तोपर्यंत आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूयात. त्यासाठी एका पॅनमध्ये दोन चमचे इतकं साजूक तूप आपण घेतलेलं आहे. त्यामध्ये काजूचे तुकडे, बदामाचे काप आणि चारोळी आपण घातलेली आहे. आणि आता हे मंद आचेवर क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये ड्रायफ्रूट्सचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि तुम्हाला आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे ड्रायफ्रूट्स छान क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण हे खिरीमध्ये घालूयात. आता ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर अजून एखाद मिनिटभर आपल्याला ही खीर छान उकळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे खीर आपली तयार झालेली आहे. तर साधारण इतपत घट्ट आपण ही खीर ठेवलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये खीर काढून घेऊयात. तर गरमागरम अशी खीर आपली तयार झालेली आहे. इथे गरम असतानाच मी ही खीर सर्व करत आहे, त्यामुळे ही साधारण इतपत घट्ट दिसते. थंड झाल्यानंतर अजून ही खीर घट्ट होते. ही खीर पुरीसोबत अतिशय सुंदर लागते किंवा नुसती अशीच थंड करून सुद्धा ही खीर तुम्ही खाऊ शकता. तर आता इथे तुम्ही पाहू शकता या बाउलमध्ये मी ही खीर थंड झाल्यानंतर सर्व करत आहे. तर साधारण अशी घट्ट ही खीर होते. तर आपली चवदार आणि चविष्ट अशी रबडीसारखी ही खीर तयार होते. तर ह्या खिरीची जी रेसिपी आहे ती तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.